लेक गरिबाघरची असो किंवा श्रीमंताघरची असो, एखादी स्त्री गरिबाघरची असो किंवा श्रीमंताघरची असो, तिथला आपल्या नवऱ्याचे इतर महिलांशी असणारे अनैतिक संबंध कधीच सहन होत नाहीत. ती हा धक्का कधीच पचवू शकत नाही. तसंच काही झालं ते गौरी गर्जे यांच्यासोबत. गौरी गर्जे यांचं त्यांच्या वडिलांनी अशोक पालवे यांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साली पन्नास ते साठ लाख रुपये खर्चून अगदी थाटामाटात विवाह करून दिला होता तो अनंत गर्जे यांच्यासोबत, जे पंकजा मुंडे यांचे पी ए होते. परंतु तिच्या वडिलांना काय माहिती की ज्या नराधमाच्या हातात आपण आपली लेक सोपवत आहोत त्याने तिच्या त्यांचा विश्वासघात केला आहे. कारण गौरी गर्जे यांचा जो त्यांनी काल आत्महत्या जी केली होती याचा याच्यासाठी फक्त आणि फक्त अनंत गर्जे हेच कारणीभूत आहेत. गौरी गर्जे यांचा लग्नाच्या चार महिन्यानंतरच अनंत गर्जे यांनी छळ करण्यास सुरुवात केली. कारण ग गौरी गर्जे यांना अनंत गर्जे यांच्या मोबाईलमध्ये अशी काही चॅटिंग सापडली जे ज्याच्यावरून त्यांना संशय येत होता की याचे अनंत गर्जे यांचे बाहेर काहीतरी अफेअर चालू आहे. परंतु गौरी गर्जे यांच्याजवळ काही असा ठोस पुरावा नव्हता ज्या त्या अनंत गर्जे यांना जाब विचारू शकची शकतील. परंतु घराचं शिफ्टिंग चालू असताना गौरी गर्जे यांना असा काही पुरावा सापडला ये तो पाहून त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आणि पायाखालची जमीनच सरकली. त्या तो असा पुरावा होता की एका महिलाचा गर्भपात करण्यात आला होता आणि त्या गर्भपाताचा जो जाहीरनामा जो जाहीरनामा होता त्याच्यामध्ये पती म्हणून अनंत गर्जे याचं नाव होतं. तो रिपोर्ट होता दोन हजार एकवीस सालचा आणि ती महिला होती लातूर येथील आणि तिचं नाव होतं किरण. दोन हजार एकवीस साली जो रिपोर्ट तयार केला होता तो रिपोर्ट आता गौरी गर्जे यांना त्या कपाटात मिळाला होता. म्हणजे लग्नाच्या आधी चार ते पाच वर्षापूर्वीच अनंत गर्जे यांचे बाहेरील एका महिलेशी संबंध होते हे गौरी गर्जे यांच्या लक्षात आले असताना गौरी गर्जे यांनी त्यांना जाब विचारला, परंतु अनंत गर्जे यांनी त्यांना पट्ट्याने मारहाण केली आणि जर ही गोष्ट तू तुझ्या आईवडिलांना सांगितलीस तर मी आत्महत्या करेन आणि चिठ्ठीमध्ये तुझं नाव लिहून ठेवेन असं म्हणताच गौरी गर्जे या पूर्णपणे खचून गेल्या होत्या. अगदी आईवडिलांना देखील तिने एक आपल्या घरी येण्यास मज्जाव केला होता. परंतु तरीही तरीही लेकीच्या काळजीपोटी तिचे आईवडील अनंत गर्जे यांच्या वाढदिवसादिवशी लेकीच्या घरी गेले. लेकीला पाहताच तिच्या हातापायावरती जे वळ उठले होते ते पाहून तिच्या आईवडिलांना धक्का बसला. परंतु गौरी गर्जे यांनी अनंत गर्जेला आवडणार नाही म्हणून आईवडिलांना आईवडिलांना परत पाठवलं. गौरी गर्जे या अनंत गर्जे यांचा अत्याचार सहन करत होत्या. ज्यावेळी गौरी गर्जे यांनी आत्महत्या केली त्यावेळी देखील अनंत गर्जे यांनी त्यांना मारहाण केली होती. त्या दोघांच्या मध्ये अगदी कडाक्याचं भांडण झालं होतं. आता अनंत गर्जे यांचा छळ त्यांना सोसवत नव्हता म्हणून गौरी गर्जे यांनी त्यांच्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली.
परंतु गौरी गर्जे यांच्या आईवडिलांचं असं मत आहे की गौरी गर्जे या खूप स्ट्रॉंग होत्या, त्या आत्महत्या करूच शकत नाही, अनंत गर्जे यांनीच त्यांना संपवलं आहे. गौरी गर्जे या लवकरच अनंत गर्जे यांच्यापासून घटस्फोट घेणार होत्या असं तिच्या आईवडिलांनी सांगितलं. कारण गौरी गर्जे या खूपच स्ट्रॉंग होत्या, त्या आत्महत्या करूच शकत नाहीत. अनंत गर्जे यांनीच गौरी गर्जे यांना मारलं आहे असं तिच्या आईवडिलांचं मत आहे आणि तिच्या मामा गौरी गर्जे यांच्या मामाने देखील असं मत व्यक्त केलं आहे. परंतु आता गौरी गर्जे यांनी आत्महत्या केली आहे की हत्या हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी मला कमेंट करून नक्की सांगा.